अजितना होकार देऊन बरोबर केलं ना मी? आणि समीर सरांशी खूप हार्शली बोलले का?
एक नंबरची मूर्ख आहे ही प्रेरणा. त्या अजितला होकार द्यायची काय गरज होती? म्हटलं होतं थोडं थांब, वेळ घे, पण नाही. प्रेरणा, लोणचं पास कर.
हां.
लोणचं पास कर.
काय या प्रेरणाचं तरी. चांगला तो समीर स्वतःहून विचारत होता तर ऐकावं का नाही ना तरी. उगा एक घाव दोन तुकडे कशाला करून टाकायचे. मला पण दे लोणचं.
बोला ना यार काहीतरी. तुम्हाला माहित आहे ना गप्पा बसून मला जेवता येत नाही. एवढ्या रात्री कोण आला असेल?
उघडल्याशिवाय कसं कळेल ग?
बघ ना.
मी विषय का? तू बघ.
ओके. मनोज जीजू,
अहो अहो तुम्ही तो- आत आत या ना. तू सावकाश. तुम्ही असे अचानक कसे काय आलात?
अगं, खरं तर तुला बरं वाटावं म्हणून आलो. मला माहित होतं तू काळजी करत असशील माही.
अहो, पण तुम्ही असं काय आले?
एवढं काही लागलेलं नाहीये. लागलं असतं तेवढा प्रवास जमला असता का मला?
अहो, तसं नाही, पण तरी बी एवढा लांबचा प्रवास करून आलात तुम्ही. तु- तुम्हाला कुठे
वो वल्लरी ग, एवढं प्रवास करून आले ते, त्यांका आत बोलव, बसव जरा, पाणी बिणी पास. मनोज भाऊजी या, आम्ही जेवायलाच बसलोय, तुम्ही पण या, बसा, दोन घास खाऊनच घ्या.
बसा ना, आम्ही जेवतोच आहोत, आमच्याबरोबर जेवा थोडंसं.
हो ये बस.
नाही नको, मी आता थोडंसं खाऊनच आलोय. खरंच भूक नाही मले.
बायकोला बघून पोट भरलं वाटतं.
ताई, अ- अहो ऐका ना, ते सगळं जाऊ दे. तुम्हाला प्रवासात काही त्रास नाही ना झाला? तुम
काही त्रास नाही झाला मले.
नक्की दुखत नाही ना तू?
नक्की. काय माहिती का, एक तर तुझी परीक्षा जवळ आली, मले लागलं म्हणून तू काळजी करत बसशील, तू अभ्यासात लक्ष लागणार नाही, म्हणून म्हटलं की आपणच भेटून तुला सांगावं की एवढं काही लागलेलं नाही. पाय बरं माझ्याकडं काही झालंय का? मला वाटतोय का आजारी?